ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
अक्कोळ येथे पंच्याहत्तरवा प्रजासत्ताक दिन उत्साहात साजरा. राष्ट्रीय सणानिमित्त विविध कार्यक्रमांचं आयोजन. राष्ट्रीय सण हा वेगळ्या पद्धतीने साजरा करून गावातील प्रत्येक नागरिकाला राष्ट्रध्वजाला मानवंदना देण्यात यावी हा उद्देश डोळ्यासमोर ठेवून सर्व शाळा संघ संस्थांना एकत्रितरित्या प्रजासत्ताक दिन साजरा करता यावा म्हणून प्राथमिक शाळेच्या पटांगणावर प्रजासत्ताक दिन साजरा करण्यात आलेला आहे, अशी माहिती अक्कोळ ग्रामपंचायत अध्यक्ष युवराज पाटील यांनी दिली. ते पंच्याहत्तरवा प्रजासत्ताक दिनानिमित्त आयोजित केलेल्या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानावरून बोलत होते.
स्वागत इंद्रजित सोळांकुरे यांनी केलं. मान्यवरांच्या हस्ते प्रतिमा पूजन करण्यात आलं. ध्वजवंदन यश राऊत तर ध्वजारोहण माजी सफाई कर्मचारी संपदा शिंगे यांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी अक्कोळ गावातील सर्व शाळेतील विद्यार्थ्यांनी पथसंचलन करून राष्ट्रध्वजाला मानवंदना दिली. अक्कोळ गावातील सर्व शाळेतील मुख्याध्यापक व विद्यार्थ्यांच्या उपस्थितीत क्रीडा साहित्याचं वाटप मान्यवरांच्या हस्ते करण्यात आलं. या कार्यक्रमास ग्रामपंचायत उपाध्यक्षा शारदा कोळी, पंचायत सर्व सदस्य, गावकामगार राजू पाटील, माजी जिल्हा पंचायत सदस्य चेतन स्वामी, विवेकानंद सोळांकुरे, माजी ग्रामपंचायत सदस्य निशिकांत कांबळे, गावातील शाळेतील सर्व मुख्याध्यापक, शिक्षक, शिक्षिका, एस डी एम सी अध्यक्ष, उपाध्यक्ष, अंगणवाडी शिक्षिका, कर्मचारी, विद्यार्थी मोठ्या संख्येने उपस्थित होते. आभार वाय डी जगताप यांनी मानले. महानकार्य न्यूजसाठी गौतम जाधव, अक्कोळ.
हा कार्यक्रम सर्व सर्वांना मिळू शकतो, नाही मिळू शकतो, कारण का प्रत्येक संस्थेचे त्या त्या संस्थेचे पदाधिकारी पदाधिकारी वर्ग व त्या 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 शाळेत त्या त्या पंचायतीमध्ये बँकेमध्ये ते ते पदाधिकारी करत असतात. पण सर्वसामान्य लोकांना ह्या ध्वजारोहण व ध्वजावंदनाचा ध्वजावंदनाचा लाभ मिळत नसतो. त्यासाठी आम्ही प्राथमिकता चर्चेमध्ये असं ठरवलं की बाबा आपण आपल्या गावामध्ये सर्वांना ध्वजवंदनाचा मान मिळो, ध्वजाला वंदन करण्याचा सगळ्यांना मान मिळो, हे एक उद्देश ठेवून आम्ही येत्या मागच्या तसं बघायला गेलं तर मागच्या पंधरा ऑगस्टलाच आपण करायचं होतं, पण पावसामुळं आमचं थोडं नियोजन चुकून गेलं. पण ह्यावेळी आम्ही पहिल्यांदा हे गावामध्ये नवीन उपक्रम चालू करत आहोत. त्यासाठी सर्वजण उपस्थित राहिल्याबद्दल तुमचं धन्यवाद. आणि या चर्चेमध्ये असं ठरलं की बाबा ह्या ह्याच्यामध्ये ध्वजावंदन कोण करणार, ध्वजारोहण कोण करणार. मग चर्चेमध्ये असं सगळ्यांचं मत ठरलं की बाबा आपण सगळेजण म्हणून गावातल्या सर्वसामान्य व्यक्तीला, सर्वसामान्य महिलेला किंवा असंही विषय पुढे आला की त्यातल्या त्यात विधवा महिलेला आपण प्राधान्य देऊ, कारण का विधवा म्हणून त्यांना त्यांना कधीही त्यांना पाठीमागं पाठीमागं ठेव पाठीमागं ढकललं जातं. त्यासाठी त्यांना एक मान मिळू दे म्हणून आम्ही आमच्या ग्रामपंचायतीच्या.